हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. घड्याळ आणि वेळ हा घटक आपण पाहत आहोत. त्यामधील बेसिक गोष्टी आपण समजून घेतले. त्यावरील प्रश्न, पहिला प्रश्न लिहा. आता प्रश्न मोठे आहेत, कच्चं काम अतिशय थोडं आहे, त्यामुळे प्रश्न पहा, लिहा व्यवस्थित. दुपारी बारा वाजल्यापासून दुस दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत, दुपारी बारा वाजलेपासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा, दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा यांच्यात मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती वेळा काटकोन होईल? मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती वेळा काटकोन होईल? तर दुपारी बारा ते संध्याकाळी सहा, दुपारी बारा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत, सायंकाळी म्हणजे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला विचारलेलं आहे किती वेळा काटकोन होईल. आता पहिल्या पा बारा वाजता दोन्ही काटे एकावरती एक असणार आहेत, तास काटा मिनिट काटा. बारा वाजल्यापासून म्हणलेलं आहे, बाराच्या नंतर पहा किती वाजता काटकोन होईल. पहिल्यांदा काटकोन होईल जेव्हा हा मिनिट काटा तीन वर असेल, म्हणजे सर्वसाधारण किती वाजलेले आहेत पहा, किती वाजलेले आहेत, सव्वा बारा, ओके, बारा पंधरा. नंतर हा मिनिट काटा इथे येईल तेव्हा वाजलेले असतील किती, सर्वसाधारणपणे पावणे एक, म्हणजे एक बारा पंचेचाळीस. आता क्लिअर हे नसणार आहे टायमिंग, हे तर महत्त्वाचं ग याच्यामधलं आहे. बारा पंचेचाळीस होणार नाहीत, बारा पंचेचाळीस, कारण हा मिनिट काटा पुढे गेल, तास काटा पुढे गेलेला आहे, म्हणजे या मिनिट काट्याला अजून पुढे जावं लागेल तेव्हा होणार आहे. चला एकच्या नंतर एकच्या नंतर पाय एक वरती तास काटा आला, मिनिट काटा कुठे येईल तेव्हा एकच्या वरती असेल तर हा चार वरती, म्हणजे किती वाजले सर्व, एक वाजून वीस मिनटं.
नंतर हा जेव्हा पुढे येईल तेव्हा पहा सर्वसाधारण घ्या टेंटेटिव्ह, आपल्याला क्लिअर नको टायमिंग. मी दोनला दहा मिनटं कमी असताना या ठिकाणी दोनला दहा मिनटं नाही, दोनला पाच मिनटं कमी असताना मी ते तीस साठ नव्वदचा होईल. मी सर्वसाधारणपणे किती वाजलेत? एक वाजून पंचावन्न मिनिटांनी. नंतर दोनच्या नंतरचं घ्या, एक पंचावन्न झाले, दोनच्या नंतर दोन वाजता हा तास काटा दोनवर ठेवला तर मिनिट काटा कुठं असणार आहे? पाचवर. म्हणजे सर्व किती वाजलेत? दोन वाजून पंचावन्न मिनिट, दोन वाजून वीस मिनटं. हे वीस नसणार आहेत क्लिअर. पुढे हां दोन वाजून पाच दहा पंचवीस मिनटं. ओके, पंचवीस मिनटं, वीस नाही, दोन वाजून वीस नाही, दोन वाजून पंचवीस मिनटं. नंतर क्लिअर तीन वाजता होणार आहे, क्लिअर तीन वाजता. नंतर तीनच्या नंतर पाच साडेतीन वाजता, मी साडेतीन पुढे जाणार आहे हा, म्हणजे हा तास काटा तेव्हा मध्ये असणार आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे साडेतीन वाजता म्हणजे क्लिअर मधले आपण घेतोय, तीन तीस ते तीन पस्तीसच्या दरम्यान होईल. नंतर हा साडेतीनच्या पुढे आला म्हणजे जेव्हा साडेतीनच्या नंतर चार वाजून पाच मिनिटांनी, म्हणजे चार वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. नंतर चार वाजून सर्वसाधारणपणे इथे म्हणजे किती वाजलेत? चार वाजून पस्तीस मिनिटं, चार वाजून पस्तीस मिनिटं. हे क्लिअर टायमिंग नाही बरं का, क्लिअर टायमिंग आपल्याला वेगळ्या गणितामध्ये पाहायचं आहे. क्लिअर टायमिंग मी सांगेल की किती वाजता काटकोन आहे तो. नंतर चार पस्तीस झाले, नंतर पाचच्या नंतरची वेळ येईल. पाच नंतर पहा किती वाजता होईल, पाच वाजून सर्व दहा मिनिटं. नंतर पाचच्या पुढे आलेलं आहे आपण, इथे येईल म्हणजे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं नाही, पण पाच वाजून चाळीस मिनिटाच्या पुढे, पाच वाजून चाळीस मिनिटं. आणि यानंतर वाजणार आहे सहा. सहाच्या नंतरची वेळ चालणार नाही. किती आले मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. किती वेळा आलं? अकरा वेळा. मग हे शॉर्टमध्ये कसं सोडवायचं? तर दुपारी बारा ते संध्याकाळी सहा एकूण कालावधी किती आहे? सहा तास.
एका तासाला किती वेळा काटकोन होतो? दोन वेळा. एका तासाला म्हणजे एकदा इकडे काटकोन होतो, म्हणजे उदाहरणार्थ पहा की उदाहरणार्थ इकडे एकदा काटकोन होतो, त्याच वेळी दुसरा इकडे काटकोन होतो, म्हणजे एका तासामध्ये किती वेळा होतो? दोन ता दोन वेळा. मग सहा तासामध्ये सहा गुणिले दोन बारा वेळा. मग उत्तर तर आपलं अकरा वेळा आले. मग काय करायचं? त्यातनं क्लिअर जे टायमिंग आहे ना, क्लिअर टायमिंग, फिक्स टायमिंग की ज्याला तिथे काटकोन होतोच, ती फिक्स टायमिंग आहे तीनचं. आणि या काउंटिंगमध्ये तीनचं आणि नऊचं, तीन वाजता आणि नऊ वाजता क्लिअर काटकोन होतो, त्या वेळा वजा करायच्या, म्हणजे हे क्लिअर सापडणार. हे क्लिअर सापडणार तीन वाजता आणि नऊ वाजता. मग नऊची वेळ आली का याच्यामध्ये? नाही. मग नऊची धरायची का? काउंटिंग करताना जर तीनची आणि नऊची वेळ आली तर वजा करायची. एका तासाला दोन वेळा या पद्धतीनं काढा, जेवढे तास येतील त्याला गुणिले दोन करा, आणि त्याच्यामध्ये क्लिअर जी वेळ आहे तीनची आली का नऊची आली ते पहा. जर तीनची आणि नऊची दोन्ही आली असेल तर दोन्ही वेळा वजा करा. एकच वेळ याच्यामध्ये तीनची आलेली म्हणून एक वेळा वजा करा, म्हणजे उत्तर काय येईल? अकरा वेळा. किती ओळीचं गणित आहे? तोंडी केलं तर एका ओळीचं गणित आहे, पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला पुढील प्रश्न घ्या. पुन्हा लक्षात घ्या, बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सहा तास होतात. एका तासाला दोन मिनिटं म्हणून सहा दोन बारा. याच्यामध्ये क्लिअर टायमिंग तीन आणि नऊचं असतं, याच्यात तीनचं येते टायमिंग, म्हणून तीनचं एक वजा केलं, बारातनं एक गेला अकरा वेळा. पुढील प्रश्न घ्या. दुपारी दीड वाजल्यापासून दुपारी दीड वाजल्यापासून त्याच दिवशी, हे कच्चं काम लिहून घ्यायचं बरं का, हे महत्वाचं, हे समजून घेण्यासाठीच आहे. दुपारी दीड वाजल्यापासून दुपारी दीड वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत, दुपारी दीड वाजल्यापासून सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? दुपारी दीड वाजल्यापासून सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? सर्वसाधारण तुम्ही जर पाहिलं तर दर सहासष्ट मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावरती येतात. म्हणजे कसे पहा, पहिल्यांदा दुपारी बाराला बरोबर एकावरती एक आले, हे टेंटेटिव्ह टायमिंग आहे, फिक्स नाही आहे. दुपारी बारा वाजता हे दोन्ही काटे एकमेकावर आले, नंतर ते एक वाजता एकावरती येणार नाहीत, एकच्या थोडंसं पुढे म्हणजे एक वाजून सहा मिनिटांनी ते दोन्ही काटे एकमेकावरती येतील. म्हणजे बारा नंतर एक वाजून सहा मिनिटं म्हणजे किती कालावधी झाला? सहासष्ट. प्रत्येकी सहासष्ट मिनिटांनी हे काटे एकमेकावरती येतात. म्हणजे एकमेकाला काटकोन तेहतीस अंश, तेहतीस मिनिटांनी, दर तेहतीस मिनिटांनी ते एकमेकाशी काटकोन करतात. एका तासाला एक वेळा एकमेकावरती येतात, एकमेकाला ओलांडतात. मग दुपारी दीड वाजल्यापासून सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत आपण पाहणार आहोत. दीड म्हणजे एक तीस ते सायंकाळी साडेसात पर्यंत आपण टेंटेटिव्ह अगोदर समजून घेऊया की दीड वाजवलेला आहे आपण याच्यामध्ये, हा दीड वाजलेला आहे. आता दीडच्या नंतर दीडपासून संध्याकाळी साडेसात पर्यंत पहिल्यांदा किती वाजता ते एकावर एक येतील बघा बरं. दीडच्या नंतर पहिल्यांदा सर्वांना दोन वाजून दहा मिनिटांनी, दोन दहा, दोन दहा नाही ते दोन वाजून बारा मिनिटं असणार आहेत, पण ते आपण दोन वाजून दहा मिनिटं म्हणू, आपण दोन वाजून दहा मिनिटं म्हणू.
हॅलो.
हां नमस्ते मॅडम.
हा सर, ते तुमच्याकडे कुरिअर आलं होतं.
ओके, हो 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 चालेल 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 ठीक आहे.
आणि सर, एक प्रश्न होता हो.
टाका व्हॉट्सअपला, मी थोड्या वेळाने देईल उत्तर. चालेल चालेल ठीक आहे. तर सर्वांना दोन वाजून बारा मिनिटं आणि आपण म्हणले सहासष्ट मिनिटं म्हणजे इथे दोन पुढे गेलेले म्हणजे दोन वाजून बारा मिनिटं झाली. नंतर पहा किती वाजता येतील एका एकावरती, दोनच्या नंतर एकावर एक येणार आहेत, एकावरती एक ओलांडतात म्हणजे एकावर एक आल्याशिवाय ओलांडणार नाहीत. नंतर तीनच्या इथे येतील, इथे दोन्ही एकत्र येतील म्हणजे इथे किती वाजता असणार आहे वेळ? सर्वांना तीन वाजून सतरा ते अठरा मिनिटाची वेळ असणार आहे, तीन वाजून अठरा मिनिटांनी. नंतर चार वाजून इथे इथे एकमेकावरती येतील, कोणती वेळ असणार आहे पहा, चार वाजून वीस मिनिटं त्याच्या पुढली वेळ असणार आहे मी चार वाजून चोवीस मिनिटं. नंतर पहा पाच वाजून इथे मध्ये येणार आहेत एकत्र, जे किती वेळ झाली सर्वसामान्य टेंटेटिव्ह आपण काढतोय, हे काही क्लिअर टायमिंग नाही आहे, आपल्याला क्लिअर गरज पण नाही. पाच वाजून हे किती सर्वसाधारणपणे असणार आहे ती पाच पंचवीस आणि पाच तीसच्या मध्ये पाच अठ्ठावीस वगैरे असतील. नंतर इथे येतील एकत्र, ही वेळ काय असणार आहे सहा वाजून तीस मिनटं, सर्वसाधारणपणे साडेसहाच्या नंतर सहा बत्तीस तेहतीस धरा, काय हरकत नाही, काय गरज नाही एवढं महत्त्वाचं. पुन्हा साडेसात वाजले, साडेसात वाजता तास काटा इथं असणार आहे, मिनिट काटा इथे असणार आहे, ओलांडणार आहे का? साडेसातच्या नंतर ओलांडणार आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे इथे सात वाजून पस्तीस छत्तीस चाळीस मिनिटं, सात वाजून अडोतीसच्या आसपास येणार आहे. मग आपल्याला विचारलेले दीडच्या नंतर आणि साडेसात पूर्वी, दीडच्या नंतरची ही वेळ आहे आणि साडेसातच्या नंतरची वेळ ही चालेल का? नाही चालणार. म्हणजे किती वेळा झाले? एक दोन तीन चार पाच. किती वेळा झाले? पाच वेळा. मग उत्तर काय येईल? पाच वेळा. उत्तर काय येईल? पाच वेळा. मग तुम्ही दीड ते साडेसात, सर हे सहा तास झाले, एका तासाला एक वेळा ओलांडतो, मग सहा तासामध्ये सहा वेळा का नाही आलं? एका तासाला एक वेळा ओलांडतो ना, मग सहा तासाला सहा वेळा यायला पाहिजे होतं. मग इथे क्लिअर एका वेळी एक असतात बारा वाजता, मग बाराची वेळ तर याच्यामध्ये नाहीये, मग तरी देखील का झालं? तर इथे सहा तासाला सहा वजा एक वेळा करायचं आणि उत्तर पाच वेळा. हे का घडलं? तर दर सहासष्ट मिनिटांनी हे काटे एकमेकाला ओलांडतात. मग याला तुम्ही जर या सहा तासाच्या कालावधीला भागलं सहासष्ट मिनिटांनी, तर पूर्ण भाग फक्त सहा पाचचाच जातो. सहा तासाची मिनिटं केली तर सहा तासाची तीनशे मिनिटं झाली. या तीनशे मिनिटाला जर तुम्ही सहासष्टने भागलं तर पूर्ण भाग पाचचाच जातो, म्हणून पाच. इथे साठने असतं तर मग सहा वेळा झालं असतं. किती? सहा तास झाले, तीनशे साठ आहे, तीनशे साठ मिनिटं. इथे सहा पंचेतीस म्हणजे सहा तीनशे तीस येईल, इथे बाकी तीस राहणार आहे. म्हणजे पूर्ण भाग कितीचा गेला? पाच वेळा. म्हणून पाच वेळा. जरी याच्यामध्ये कालावधी तो आला नाही, पण हे एकदा गेस करायचं, याच्यामध्ये फसवे प्रश्नही असू शकतात. फसवे प्रश्न कशा पद्धतीनं असतील की सुरुवातीला विचारलं बाराला पाच मिनिटं कमी असल्यापासून, बाराला पाच मिनिटं कमी असल्यापासून म्हणजे अकरा पंचावन्न ते आता इथे सात पस्तीसलाच होतोय ना तो, सात चाळीस पर्यंत, अकरा पन्नास ते सात चाळीस या वेळामध्ये काटे किती वेळा ओलांडतील? आता इथं बाराला पहिल्यांदाच ओलांडणार आहे, म्हणजे इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ही तर ही वेळ जी दिली ना सात पस्तीसला होणार आहे. मग इथे किती वेळा येणार आहे? आठ वेळा येणार आहे. मग इथं हे कालावधी वजा केलं तर मी बारा आहेत आणि हे सात आहेत, मग सात वेळा सात तास, म्हणजे इथं कालावधी तसा म्हणायचं तर आठ तासाचा आहे, मग उत्तर पण आठच आलं.
का घडलं इथे? इथे जो कालावधी जर तुम्ही काउंट केला आणि त्याला जर सहासष्टने भागलं की आता अकरा तास पन्नास मिनिटं, सात तास चाळीस मिनिटं, म्हणजे इथे बारा वाजेपर्यंत दहा मिनिटं ते ॲड केले म्हणजे सात तास पन्नास मिनिटं आहे. मग सात तास पन्नास मिनिटाची जर आपण मिनिटे केली, सात तास पन्नास मिनिटाची मिनिटे केली, सात तासाचे सात सकून बेचाळ म्हणजे चारशे वीस होतात आणि वरची पन्नास मिनिटाचे पन्नास म्हणजे सत्तर झाले, भागिले सहासष्ट केले तर किती वेळा येते? एक दोन तीन चार पाच सहा सात वेळा, आठ वेळा येते. इथे पाहिलं तर बा सातच वेळा भागाकार येतोय. मग का घडलं असं? मग या ठिकाणी फसवे प्रश्न कसे येतात हे पण समजून घेतलं पाहिजे. कालावधी दिलाय तुम्हाला, कालावधी कमी दिलाय पण अकरा पंच अकरा पन्नास पासनं घेतलेलं आहे, बारालाच पहिल्यांदा होणार आहे, नंतर एक पाचला होणार आहे, दोन दहाला होणार आहे, तिसरा तीन वीसला होणार, तीन अठराला होईल, ही चार वाजता होईल. मी एक दोन तीन चार, म्हणजे हे काउंटिंग करताना बारापासनं काउंटिंग करावं लागेल. बारा वाजता एक वाजून सर्वसाधारणपणे पाच मिनिटांनी, दोन पंधरा, तीन अठरा, चार चोवीस, पाच अठ्ठावीस, सहा तेहतीस आणि सात अडोतीस. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वेळा झालं. मग इथं वाजा एक कुठे गेलं? म्हणजे हे लक्षात घ्यायचंय. म्हणून याच्यासाठी हे मी तुम्हाला प्रत्यक्ष काढून दाखवलं घड्याळ. जर मी इथे म्हणलं असतं बारा ते सात तर तिथे एक वाजा करावा लागणार. बारा ते सात म्हणलं असतं तर मी इथं बाराच्या नंतरची वेळ, बाराच्या नंतरची म्हणलं एक दोन तीन चार पाच सहाच वेळा आलं. बारा ते सात मध्ये सात तास होतात पण सहाच वेळा आलं. पण मी जर इथे अकरा पन्नास ते सात चाळीस घेतलं तर बाराला होणार आहे आणि इथे सात पस्तीसला पण होणार आहे, म्हणजे आठ वेळा येते उत्तर. म्हणजे ही क्लुप्ती वापरायची पण ती तारतम्याने त्याचा अभ्यास करून काही वेळा उत्तर सात तासात सात वेळाच येईल, काही सात तासात आठ वेळा येईल, काही वेळा सहा वेळा येईल. म्हणजे इथं केवळ क्लुप्ती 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 मागे पळायचं नाही. चला मी उत्तर काय येईल इथे, याचं आपण उत्तर काढलेलं आहे, पाच वेळा आलेलं आहे. तर ह्या गणितामध्ये घेतलं तर उत्तर आठ वेळा आलेलं आहे. चला पुढील गणित घ्या. सकाळी आठ वाजल्यापासून सकाळी आठ वाजल्यापासून पुढील प्रश्न, सकाळी आठ वाजल्यापासून त्याच रात्री आठ वाजेपर्यंत, सकाळी आठ वाजल्यापासून त्याच रात्री आठ वाजेपर्यंत घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा, सकाळी आठ वाजल्यापासून त्याच रात्री आठ वाजेपर्यंत घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा परस्पर विरुद्ध बाजूला परस्पर विरुद्ध बाजूला सरळ रेषेत परस्पर विरुद्ध बाजूला सरळ रेषेत किती वेळा येतील? किती वेळा येतील? सकाळी आठ ते रात्री आठ, सायंकाळचे आठ म्हणजे रात्रीचे आठ. आता कालावधी झाला बारा तासाचा. हे सरळ विरुद्ध बाजूला याचा अर्थ एकशे ऐंशी अंशाचा कोन या पद्धतीनं हे सरळ झाले पाहिजेत. हा, मी क्लिअर टायमिंग मला सांगा, सकाळी आठ ते रात्री आठ बारा तास होतात. यातले कोणती वेळ वजा करायची? बरोबर सर विरुद्ध रेषेला किती वाजता असतात? टायमिंग काय? बारा वाजता विरुद्ध रेषेत असतात. तर संध्याकाळी सहा वाजता, बरोबर सहा वाजता तास काटा सहावर असतो, मिनिट काटा बारावर असतो, म्हणजे एका वेळेतील म्हणजे या बारा तासामधनं करेक्ट सहाची एक वेळ ओजा ओज वजा करायची, म्हणजे उत्तर काय येणार आहे? अकरा वेळा. उत्तर काय येणार आहे? अकरा वेळा येणार आहे. मग इथे पाहायचं पहिल्यांदा, डायरेक्ट उत्तराकडे पळायचं नाही. सकाळी आठ वाजता काय स्थिती असेल? सकाळी आठ वाजता घड्याळाच्या काट्याची या पद्धतीनं स्थिती असणार आहे. म्हणजे लगेच काय एका मिनिटामध्ये किंवा पाच मिनिटामध्ये तिथं, जसं आपण मगाशी अकरा पन्नासचं घेतलं गणित, त्यामध्ये लगेच दोन मिनिटांनी पाच मिनिटांनी लगेच तिथं होणार आहे, बारा वाजता लगेच होणार आहे. आणि पुन्हा संध्याकाळी सात पन्नासचं मी घेतलं होतं, म्हणजे सात अठ्ठेचाळीसला होणार आहे. अशी इथं स्थिती आहे का? नाही. की पहिल्यांदा ते सरळ रेषेत येणार आहे आठ वाजून दहा मिनिटांनी, नंतर नऊ वाजून पंधरा मिनिटांनी. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत की सकाळी आठ वाजल्यापासून सर्वसाधारणपणे आठ वाजून दहा मिनिटांनी, बरोबर, आठ वाजून दहा मिनिटांनी असं होईल. नंतर नऊ वाजून पंधरा मिनिटांनी, टेंटेटिव्ह आहे हे, क्लिअर आकडे नाही आहेत. दहा वाजून वीस मिनिटांनी, अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी, बारा व बारा वाजता, अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी, बारा वाजता होणार आहेत का? म्हणजे बारा साडेबारा वाजणार आहेत. म्हणजे सर्व इथे तुम्ही म्हणाल की सर इथं अकरा पंचवीस होते आणि इथे डायरेक्ट साडेबारा गेले. साडेबारा वाजता, नंतर एक वाजून पंचावन्न मिनिटांनी, दोन वाजून दोन वाजून सॉरी एक वाजून पंचावन्न, एक वाजून पस्तीस मिनिटांनी, दोन वाजून चाळीस मिनिटांनी. हे काउंटिंग करायला सोपं जातं म्हणून तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, चार वाजून पन्नास मिनिटांनी, पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी, क्लिअर, सहा वाजता, सात वाजून पाच मिनिटांनी, आणि पुन्हा आठ वाजून होणारे आपल्याला आठ वाजेपर्यंतच वेळ आहे. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा झाले. मग इथे तर आपण म्हणले अकरा. काय गलत झाली, काय चुकलं आपलं? सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत, सकाळी आठ वाजल्यानंतर आठ दहाला, नऊ पंधराला, दहा वीसला, अकरा पंचवीसला, साडेबारा, एक पस्तीस, दोन चाळीस, तीन पंचेचाळीस, तीन पंचेचाळीस, पहा इथे दोन चाळीस. हां नाही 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 घेतले आपण ते का क्लिअर काउंटिंग करतोय ना आपण. दोन वाजून चाळीस मिनटं, तीन वाजून अहो दोन वाजून हां तीन पंचेचाळीस, बर चला तीन पंचेचाळीस, चार पंचावन्न, चार पन्नास, ओके, पाच पंचावन्न. आता पाच पंचावन्न आणि सहा ही एकाच वेळी झाले नाही काउंटिंग, पाच पंचावन्न होत नाहीत इथे, आपलं काउंटिंग चुकलं ना. पाच पंचावन्न म्हणजे सहा, पाच पंचावन्नला म्हणजे कसा होणार आहे मला सांगा बरं. इथे तास काटा इथे येणार आहे आणि हा इथे असा असणार आहे का? इथे आपण पाच पंचावन्न आणि सहा एकत्र धरले, इथे इथे कालावधी किती? छप्पन्न. तुम्हाला सहासष्ट मिनिटाचा फरक पाहिजे आहे का इथे? सहासष्ट, पाचच मिनिटाचा, म्हणजे इथं आपलं काउंटिंग चुकलेलं आहे. तर या ठिकाणी बरोबर सहा वाजता होणार आहे, पाच पंचावन्न येणार नाही, त्यामुळे ते वाजा होईल. म्हणजे या तुम्हाला ही चूक लक्षात आणल्याशिवाय हे काय घडतं, ही चूक हे मुद्दाम जाणीवपूर्वक काही गोष्टी कराव्या लागतात. ही तर तुम्ही बोलायला पाहिजे ना लगेच, सर इथं पाच पंचावन्न सहा लगेच लिहिले, पाच मिनिटाच्या फरकाने होतं का? तर नाही. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा वेळा होतं, मग बारा वजा एक अकरा वेळा. मग ही गलत लक्षात ठेवा, गलती आपल्याकडनं ज्या चुका होतात त्या कुठं झाली चूक हे शोधणं हे देखील खरं कौशल्य आहे. आपल्याला पेपर दिला जातो, प्रश्नपत्रिका दिल्या जातात, पुस्तक दिलं असतं, त्याच्यामधले जेव्हा प्रश्न सोडवत असतो खूप चुका येतात. अगदी फायनलच्या पेपरमध्ये देखील आजपर्यंत एकही पेपर असा नाही की तो शंभरपैकी शंभर सगळेच्या सगळे प्रश्न बरोबर आहेत, पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर प्रश्न फायनलच्या पेपरला देखील आज अखेर कधी घडलेलं नाही. त्यामुळे चुका या होणार आहेत, त्या चुकाकडे आपण लक्ष द्यायचं नाही. चला पुढे घ्या गणित.
त्या चुका शोधायचं हे खरं कौशल्य आहे आपलं. या चुका आपल्याला शोधता आल्या पाहिजेत. पुढे काय, लंबकाच्या एका लंबकाच्या घड्याळाचे, एक लंबकाचं घड्याळ आहे, एका लंबकाच्या घड्याळाचे दर तासाला दर तासाला तासाच्या संख्येनुसार दर तासाला तासाच्या संख्येनुसार व दर अर्ध्या तासाला एक व दर अर्ध्या तासाला एक याप्रमाणे टोले वाजतात. दर अर्ध्या तासाला एक याप्रमाणे टोले वाजतात. तर त्या घड्याळाचे तर त्या घड्याळाचे सव्वा बारा वाजल्यापासून तर त्या घड्याळाचे सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत, सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत, दुपारी सव्वा बारा ते संध्याकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत एकूण किती टोले वाजतील? दुपारी सव्वा बारा वाजल्यापासून संध्याकाळच्या सव्वा पाच वाजेपर्यंत किती टोले वाजतील? हे लंबकाचं घड्याळ पूर्वी असायचे घरोघरी, बरोबर एक वाजता एक टोला व्हायचा, दर अर्ध्या तासाला एक टोला व्हायचा, दोन वाजता दोन टोले, अडीच वाजता एक टोला, तीन वाजता तीन टोले, साडेतीन वाजता एक टोला, चार वाजता चार टोले. आणि हे घरात ज्याच्या घरात आहे ना त्यांना रात्री मात्र खूप भीती वाटायची. बरोबर रात्री बाराला बारा टोले पडायचे. एक तर रात्रीची वेळ आहे, सगळं शांत चिडीचूप शांत असतो आणि त्याच्यामध्ये हे टोले एवढा मोठा आवाज करतात. त्यामुळे आता लंबकाची घड्याळ कोणाच्या घरी दिसत नाहीत. आता काही चिमणीची घरं आलेली आहेत, चिमणीची घड्याळ आलेत, बरोबर एक तासाला ती बाहेर येते, चिव चिव करते जाते, अर्ध्या तासाला बाहेर येते चिव करते, दोन वाजता दोन वेळा बाहेर येते चिव चिव करते. म्हणजे त्या ह्याचा आवाजाचा जो प्रॉ प्रॉब्लेम आहे तो दूर केला. तिथं लंबकाच्या ऐवजी चिमणीचं केलं. मग चिमणीचं घ्या किंवा लंबकाचं घड्याळ घ्या, बरोबर बारा वाजता ते बारा टोले देत, अकरा वाजता अकरा, दहा वाजता दहा. मग दुपारी सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत किती टोले देईल? आता कंप्लीट तासाचे वेगळे काढूया, अर्ध्या तासाचे वेगळे काढूया. सव्वा बाराच्या नंतर पहिला टोला कितीला होणार आहे? साडेबाराला. म्हणजे तो किती होतील टोले? एक. म्हणजे अर्ध्या तासाचे टोले, अर्ध्या तासाचे पहिला साडेबाराला, नंतर इकडं पूर्ण तासाचे, इथं तासाचे देऊ.
सव्वा बारा नंतर साडेबारा नंतर वाजणार एक, एक वाजता एक टोला होईल. दीड वाजता एक टोला होईल. दोन वाजता दोन टोले होतील. अडीच वाजता एक टोला होईल. तीन वाजता तीन टोले होतील. साडेतीन वाजता एक टोला होईल. चार वाजता चार टोले होतील. साडेचार वाजता एक टोला होईल. पाच वाजता पाच टोले होतील. पुढे सव्वा पाच आहे, साडेपाचचा टोला धरायचे काही कारण नाही. म्हणजे एक वाजता एक टोला होईल, दीड वाजता सॉरी इथनं आपण साडेबारा वाजता पहिला टोला होईल, एक वाजता. म्हणजे कुठनं सुरुवात करायची हे पण लक्षात आलं पाहिजे. साडेबारा, एक, दीड, दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच. सव्वा पाचच्या नंतरची वेळ धरायची नाही. मग इथे तासाचे किती टोले होतील? पाच, एक ते पाचची बेरीज, पाचच्या नंतर सहा येतात, पाच गुणिले सहा तीस भागिले दोन पंधरा. आणि इथे किती येतील? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे एकूण किती टोले होतील? पंधरा आणि पाच वीस टोले. तर त्या घड्याळामध्ये सव्वा बारा वाजल्यापासून संध्याकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत एकूण वीस वेळा टोले पडतील. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये. चला.